आज आपण बटरस्कॉच आइस्क्रीम तयार करतोय, तेही कमी खर्चामध्ये आणि एका ग्लास दुधापासून आपल्याला बनवायचं आहे बटरस्कॉच आइस्क्रीम, तेही कमी साहित्यामध्ये आणि प्रत्येकाला घरामध्येच तयार करता येणार आहे असं आज आपण आइस्क्रीम तयार करतोय. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण ना एक ग्लास दुधापासून घरामध्ये कसं आईस्क्रीम तयार करतोय हे बघतोय. त्यासाठी आपल्याला ना त्यासाठी मिश्रण तयार करतोय. त्यासाठी मी इथं एक चमचा ना कॉर्नफ्लावर घेतलेला आहे, त्यामध्ये 2 थेंब येलो कलर घेतलेला आहे, बटरस्कॉच इसन घेतलेला आहे आपण. नंतर मग त्यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, नॉर्मल दूध घालून घ्यायचं आहे. दूध घालताना आपल्याला ना नॉर्मलच घ्यायचं आहे. दूध घातल्यानंतर आता चमच्याने आपल्याला ते पूर्णपणे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्स करताना त्यामध्ये एकही गाठ राहू द्यायचं नाही, असं आपल्याला ना मिश्रण तयार करून घ्यायचं आहे आईस्क्रीमसाठी. इथं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. इथं आपण एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आता आपण दूध उकळून घेणार आहे. त्यासाठी इथं मी एक ग्लास फुल क्रीम दूध घेतलेलं आहे. पसरट कढई घेतली की दूध लगेच उकळलं जातं आणि आटलेही जातं, म्हणून इथं आपण पसरट कढई घेतलेली आहे दूध उकळण्यासाठी. गॅसवरती ठेवून गॅसची फ्लेम मिडियम ठेवून दूध आपण उकळून घेतलेलं आहे. दूध उकळून घेतल्यानंतर चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो करायची आणि लो फ्लेमवरती ना दूध थोडंसं उकळून घ्यायचं, म्हणजे थोडंसं आटवून घ्यायचं. नंतर मग त्यामध्ये आपण इथं घरामधली ना 2 चमचे फ्रेश साई घेतलेली आहे, ती साई घालून घ्यायची. साई घेताना आपल्याला फ्रेशच घ्यायची आहे. आणि आता आपण चमच्याने ना ती चांगली मिक्स करून घेणार आहे. चमच्याने मात्र दुधामध्ये साई चांगली मिक्स करून घ्यायची. मग दुधाला एक चांगली उकळी येऊ द्यायची. दुधाला एक उकळी आल्यानंतर जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते सुद्धा चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि चमच्याने मिक्स केल्यानंतर काय करायचं, गॅसची फ्लेम लगेच लो करायची आणि लो फ्लेमवरती आपल्याला मिश्रण ना दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरतीच मिश्रण दुधामध्ये घालून घ्यायचं, नाहीतर काय होतं गुटळ्या होतात. त्यामुळे इथं आपण लो फ्लेमवरती दुधामध्ये मिश्रण घालून घेतलेलं आहे. इथं आपण चवीनुसार 50 ग्रॅम एवढी साखर घालून घेतलेली आहे. साखर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करायची आहे. मिश्रणामध्ये साखर चांगली मिक्स करून घ्यायची आहे. साखर आपल्याला पूर्णपणे मिश्रणामध्ये मेल्ट करून घ्यायची. साखर मेल्ट झाल्यानंतर मग आपण आता कॉर्नफ्लावरना दुधामध्ये चांगला शिजवून घेणार आहे, कारण 5 मिनिट चांगला शिजू द्यायचा, तेव्हाच आईस्क्रीम छान असं आपलं तयार होतं. त्यामुळे इथं आपण 5 मिनिट एवढं कॉर्नफ्लावर चांगला दुधामध्ये शिजवून घेतलेला आहे. नंतर ना आपण गॅस बंद करायचा. पूर्णपणे अर्धा तास एवढं चांगलं थंड होण्यासाठी ठेवून दिलं होतं. थंड झाल्यानंतर बघा असं दाटसर असं मिश्रण तयार होतं. दाटसर असं मिश्रण तयार झाल्यानंतर मग आपण आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते ओतून घेणार आहे.
आणि आता आपण मिस्करमध्ये त्याला फिरवून घेणार आहे. मिस्करमध्ये फिरवल्यानंतर इथं बघू शकता आता आपण ते कंटेनरमध्ये ओतून घ्यायचं, एखाद्या पॅक कंटेनरमध्ये. आणि नंतर आता आपण त्याचं झाकण लावून ना 3 तासासाठी आता आपण हे डीप फ्रीजला ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण बटरस्कॉच क्रश तयार करूया. क्रश तयार करण्यासाठी इथं मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये आपण थोडेसे ना काजू घेतलेले आहेत, 5-6 पाकळ्या. त्या थोड्याशा ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला थोडंसं आपण भाजून घेणार आहे. नंतर मग मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. नंतर मग त्यास आपण कढईमध्ये एक वाटी आपण साखर घालून घेतलेली आहे. साखर आता आपल्याला पूर्णपणे मेल्ट करून घ्यायची आहे. साखर मेल्ट करताना आपल्याला गॅस पूर्णपणे लो ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला ना साखर मेल्ट करून घ्यायची आहे. बघा इथं आपण लो फ्लेमवरती साखर मेल्ट करून घेतलेली आहे. साखर पूर्णपणे मेल्ट झाल्यानंतर मग त्यामध्ये आपण जे काजू भाजून घेतले होते ना ते त्यामध्ये घालून घ्यायचे आणि ते चमच्याने फिरवून त्यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं. इथं आपण ताटाला पण एका तूप लावून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आता आपण ताटामध्ये ओतून घ्यायचं. मिश्रण ताटामध्ये ओतल्यानंतर ते पसरवून घ्यायचं ताटामध्ये आणि एक 15 मिनिट थंड होण्यासाठी तसंच ठेवून द्यायचं. 3 तास आपण ना डीप फ्रीजला आईस्क्रीम सेट करून घेतलेलं आहे. आईस्क्रीमसुद्धा छान असं सेट झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना आणखी एकदा आपण त्याला ना फिरवून घेणार आहे आणि आणखी छान असं आईस्क्रीम तयार होतं. त्यामुळे आपल्याला आणखी एकदा फिरवून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून. आता इथं आपण ना बटरस्कॉच क्रश जो सेट करण्यासाठी ठेवला होता ना तो आता एका ताटामध्ये सेट झालेला आहे. ताट ना पालथं करायचं आणि ताट पालथं केल्यानंतर ना त्यावरती थोडंसं असं टॅप करायचं, कारण आपण ताटाला पहिल्यांदा तूप लावलेलं असतं ना त्यामुळे क्रश लगेच मोकळा होतो. आता बघा आपण एका कॅरी बॅग घेतलेली आहे, त्यामध्ये पूर्णपणे जो क्रश आपण तयार करून घेतलेला आहे ना तो घालून घ्यायचा. आणि इथे एक मी बेलणं घेतलेला आहे, त्या बेलण्याने हलक्या हलक्या हाताने त्याला थोडंसं आहे ना हाणायचं, म्हणजे तो बारीक होतो. आपल्याला जसा पाहिजे ना तसा आपण बारीक करू शकतो. जर तुम्हाला खूपच बारीक पाहिजे असेल तर तुम्ही पूर्णपणे बारीक करून घ्या. मी इथं ना जाडसर असा बारीक करून घेतलेला आहे. आता आपण इथं मिश्रण ही तयार करून घेतलेलं आहे आईस्क्रीमचं. त्यामध्ये आता आपण थोडासा क्रश घालून घेणार आहे आणि बाकी नंतर घालून घेणार आहे. आता थोडा क्रश त्यामध्ये घालून आता आपण हे फिरवून घेणार आहे. त्याला झाकण लावून फिरवून घ्यायचं. आता इथं आपण एक कंटेनर घेतला आहे, त्यामध्ये खाली क्रश घालून घ्यायचा, बटर क्रश. आणि नंतर मग त्यामध्ये जे आपण मिश्रण तयार करून घेतलं होतं ना ते ओतून घ्यायचं. आणि नंतर मग आपण मध्यभागीसुद्धा थोडासा क्रश असा ओतून घ्यायचा, म्हणजे टाकून घ्यायचा. नंतर मग त्याच्यावरती आणि आपण मिश्रण ओतून घ्यायचं.
नंतर मग आपण थोडंसं आणि क्रश घालून घ्यायचं, म्हणजे आईस्क्रीम खाताना छान लागतं. जेवढा क्रश असेल ना तेवढं आईस्क्रीम खायला खूप छान लागतं. इथं आपण क्रशचा थर लावून घेतलेला आहे. आता आपण कंटेनरचं टोपण लावून आता डीप फ्रीजला ना आपण ठेवून देणार आहे. मी इथं ना रात्रभर डीप फ्रीजला कंटेनर तसाच ठेवून देणार आहे. रात्रभरासाठी आपण ना त्याला डीप फ्रीजला ठेवलं होतं. आईस्क्रीमसुद्धा छान असं सेट झालेलं आहे. बघू शकता एकदम छान असं सेट झालेलं आहे. आता आपण स्कोपनी ना त्याला काढून घेऊया. एकदम छान असं त्याला एक क्रीमीचं टेक्स्चर पण येतं आणि मार्केटमध्ये जसं आईस्क्रीम भेटतं ना त्याच पद्धतीने आपण एका ग्लास दुधामध्ये घरामध्ये आईस्क्रीम तयार करू शकतो आणि खूपच सुंदर लागतं खायला. एकदा तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.